शिरोळ पोलिसांकडून मोटरसायकल व JCB चोरी प्रकरणी एकास अटक, 11,15,000चा मुद्देमाल जप्त. शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोटरसायकल चोरीचा तपास करत असताना मोठा गुन्हा उघडकीस आला आहे. या प्रकरणी एका संशयितास अटक करून त्याच्याकडून एकूण 11,15,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यात एक हिरो स्प्लेंडर मोटरसायकल व एक JCB मशीनचा समावेश आहे. फिर्यादी हरिश्चंद्र कारंडे, वय 39, राहणार मिरज यांच्या मालकीची हिरो स्प्लेंडर मोटरसायकल MH 10 BS 1840 अज्ञात चोरट्याने शिरोळ गावाजवळून चोरून नेली असल्याची तक्रार 3 सप्टेंबर 2025 रोजी शिरोळ पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोसई संजय नाईक व त्यांच्या पथकाने 7 सप्टेंबर रोजी नांदणी मानगवेवाडी पथकाने 7 मानगवेवाडी रस्त्यावर पेट्रोलिंग करत असताना मलिकसाब नबीसाब यरनाळ, वय 34, राहणार कर्नाटक याला संशयावरून ताब्यात घेतले. त्याच्याकडे असलेल्या मोटरसायकलीवरील नंबर प्लेट बनावट असल्याचे निदर्शनास आले. चौकशी दरम्यान त्याने सदर मोटरसायकल शिरोळ गावातून चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी अधिक तपास केला असता त्याच्याकडे असलेले JCB machine KA 22 P 4487 model 2011 देखील चोरीचे असून त्याची किंमत सुमारे 11 लाख रुपये आहे. सदर JCB संदर्भात शिरोळ पोलीस ठाण्यात पूर्वीच गुन्हा दाखल आहे. आरोपीस न्यायालयासमोर हजर केले असता त्यास 10 सप्टेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोसई संजय नाईक करत असून आरोपीकडून इतर वाहन चोरीच्या गुन्ह्याचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.